पूर्ण पाणी शेतात गेलेलं आहे, गावात गेलेलं आहे, वस्त्याच्या वस्त्या पाण्यात बुडालेल्या आहेत, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत, म्हशी मरून गेलेल्या आहेत, गायी सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीत भयभीत झालेल्या मुक्या जनावराच्या मालकाला आधार द्यायचा असेल आणि सत्ताधाऱ्यांचा बाप जर शेतकरी असेल तर त्या शेतकरी बापाची लाज राखून तरी तातडीनं गरीब शेतकऱ्याच्या नावावर पैसा जमा करा, मदत जमा करा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पूर्ण पाणी शेतात गेलेलं आहे, गावात गेलेलं आहे, वस्त्याच्या वस्त्या पाण्यात बुडालेल्या आहेत, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत, म्हशी मरून गेलेल्या आहेत, गायी सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीत भयभीत झालेल्या मुक्या जनावराच्या मालकाला आधार द्यायचा असेल आणि सत्ताधाऱ्यांचा बाप जर शेतकरी असेल तर त्या शेतकरी बापाची लाज राखून तरी तातडीनं गरीब शेतकऱ्याच्या नावावर पैसा जमा करा, मदत जमा करा.